टुडे न्यूज महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण आपण पाहत आहात पुणे न्यूज महाराष्ट्र चॅनल चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे मोहोळच्या मुख्य रस्त्यावर खड्ड्यांचा वडका खड्डे बुजवा नाहीतर आंदोलन शिवसेनेचा इशारा मोहोळ शहरातील मुख्य रस्त्यावर पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमुळे नागरिकांचे हाल होत आहेत पावसाळ्यात या खड्ड्यांमध्ये पाणी साचल्याने अपघाताचा धोका सा अधिकच वाढला आहे शिवसेनेचे विधानसभा गटप्रमुख श्री मंगेश पांढरे यांनी नगर परिषदेला दिलेल्या पत्राद्वारे प्रशासनाला कठोर इशारा दिला आहे त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की खड्डे बुजवले गेले नाहीत यावेळी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला पण त्याची पूर्ण जबाबदारी प्रशासनावर राहील असा इशाराही त्यांनी पत्राद्वारे देण्यात आला आहे मोहोळ मधील नागरिकांनीही रस्त्यावरील खड्ड्यांबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली असून तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे मोहोळच्या मुख्य रस्त्यावर पडलेले खड्डे तात्काळ बुजवले जाणार का हा आंदोलनकर्ते यांचे म्हणणे आम्ही परवा दिवशी मोहोळ नगर परिषदला शिवसेना आमचा पक्ष शिवसेनेच्या वतीनं ह्या मोहोळमध्ये जेवढे खड्डे मेन रोडला पडलेले आहेत ती तत्काळ बुजवा म्हणून आम्ही निवेदन दिलेलं होतं तरीसुद्धा इंजनेर बागर शिवसाहेब डोके यांनी आमचे पदाधिकारी यांनी वेळोवेळी आंदोलनाचा पवित्र घेतला मोहोळमधल्या आमच्या काही महिला नगर खाली आंदोलनाला बसल्या आज मोहळ शहराची अवस्था अशी झालेली आहे एखाद्या कुठल्या जंगलात किंवा एखाद्या माड रानावर जसा रस्ता असतो तो, तो सुद्धा चांगला असतो परंतु ह्या मोहोळच्या नगरपरिषदच्या जसं आज आठ ते नऊ वर्ष झालं प्रशासन लागू आहे पण ह्या नगर मोळ नगरपरिषदचे परिषदचे आणि अधिकारी आ, आ, ही लोकांना एवढा त्रास होत असताना सुद्धा आमच्या मा वृद्ध महिला असलेली म्हातारी माणसं असलेली शाळेत जाणं येणारी लेकरं असलेली कुणाचा सुद्धा विचार न करता परवा नगर परिषदचे दोन कर्मचारी खड्ड्यात पडलेले आहेत तरीसुद्धा त्यांना अक्कल येत नाही आत्ता इथं पुढं गाडीवर एक जण आत्ता खड्ड्यात पडलेला एवढी बिकट अवस्था असताना सुद्धा या नगरपरिषदला जाग येत नाही त्यामुळं आम्ही या खड्ड्यात बसून आंदोलन करणार होतो त्यांना निवेदन दिलं होतं बागल साहेब पत्र देतो म्हणत होते दे। निस्ती यांची पत्र घेऊन आणि ही खड्डे बुजवण्याची पद्धत यांना या नगर परिषद वर इंजिनिअर कोणी केलं ही प्रश्न आहे डांबरी रस्त्याचे खड्डे तिथं मुरमु मुरुम टाकून आणि कुठं सिमेंट कॉन्क्रीट टाकून खड्डे कधीच बुजत नसते ते डांबरी जोपर्यंत तुम्ही डांबरीचे खड्डे डांबर आणि खडी टाकून उत्कृष्ट तुम्ही खड्डे पुजवत ना तोपर्यंत या खड्ड्यात बसून आमच्या शिवसैनिकाचं आंदोलन चालू राहील नोंद घ्यावी नागरिक आहेत ते ह्यांच्या व्यथा ऐका तुम्ही आंबेडकर चौकात आमच्या घराकडे चालू होते वडील आंबेडकर चौकात पुढे आले त्या खड्ड्यात पडले डोळ्या दहा त्यांना अडमिट करून आज तीन महिने आता सध्या झोपऱ्यात घरी कधी पडले दवाखान्यात तुम्हाला दाखवतो सगळं पाहिजे तर मग तुम्ही यायसाठी तुम्ही तक्रार केली का तक्रार कोणा अडकार फोन केला दखल घेत के नाही मुख्य अधिकारी आहेत की दखल घेत मुख्य अधिकारी असतात मुख्य अधिकाऱ्याला मी तुमच्या मार्फत एवढा सांगू इच्छितो इथून पुढं माझ्या मोहळ एक जरी नागरिकाला कुठली दुखापत झाली तर आपल्यावर रिसर फिर्याद गुन्हा दाखल करण्याचं काम ही शिवसैनिक केल्याशिवाय राहणार नाही परवा एक महिला पडली त्या महिलेला सुद्धा दवाखान्यात नेण्याचं काम आमचे नेते रमेश बारसकर यांनी केलेलं आहे जर वेळोवेळी तुम्हाला सांगून जर मोहोळमध्ये जर नागरिक सारखे पडत असतील आत्ता त्यांनी सांगितलं त्यांच्या वडिला दीड लाख रुपये दवाखान्याला ला खर्च झालेला आहे पैसे तुम्ही दवाखान्याचे शिव इंजिनियर देणार आहेत का जर अशा पद्धतीनं आपलं काम चालू राहिलं तर आपल्यावर रजिस्टर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी